Good evening friends, सर्वांना नमस्कार. आज देखील इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने आपल्यासाठी एक नवीन सूत्रानुसार, स्ट्रक्चरनुसार अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, अशा प्रकारची वाक्य बोलताना आपल्याला खूप काही शिकायला मिळणार आहे, नवीन इंग्रजी स्ट्रक्चरची माहिती होणार आहे आणि जेव्हा जेव्हा आपण इंग्रजी बोलणार, मग ते ग्रुप डिस्कशन असेल, वर्कशॉप असेल, सेमिनार असेल, जिथे कुठे आपण इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करणार त्या ठिकाणी अशा प्रकारची इंग्रजी वाक्य किंवा या स्ट्रक्चरच्या आधारावर जेवढी काही वाक्य आहेत, ही वाक्य जर आपण आपल्या बोलण्यामध्ये, कम्युनिकेशनमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच इतर लोकांवर आपला अधिक चांगला प्रभाव पडू शकतो. लक्षात घ्या, स्ट्रक्चर आहे S plus HV plus about to plus V1. आता एस म्हणजे आपल्याला माहिती आहे, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला स्पष्टीकरण दिलेलं आहे. एस म्हणजे सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे वाक्यातील कर्ता. HV म्हणजे हेल्पिंग व्हर्ब, त्याला तुम्ही ऑक्झिलरी व्हर्बसुद्धा म्हणू शकतात. मराठीत आपण त्याला सहाय्यकारी क्रियापदे असे म्हणतो. मग सब्जेक्ट घेतल्यानंतर HV घ्यायचं आहे, त्याच्यानंतर About to आणि प्लस V1. आता V1 म्हणजे काय? क्रियापदाचं पहिलं रूप. मग नेमकं About to म्हणजे काय? About to म्हणजे जवळपास एखादी क्रिया घडणार आहे, जवळपास एखादा प्रसंग घडणार आहे, एखादी कृती आपल्याकडून 100% घडणार आहे, हे About to दाखवत असतं. जवळपास घडणार, अंदाजे घडणार या अर्थाने. पहिलं वाक्य बघा, वाक्यावरून आपल्याला लक्षात येणार. I am about to leave. She is about to cry. We are about to start the game. He was about to call you. The movie is about to begin. They were about to fight. The sun is about to set. The guests are about to arrive. The cake was about to burn. एकूण आपल्यासमोर 7 वाक्य आहेत. या 7 वाक्यांच्या मदतीने subject plus HV plus about to plus V1 ही संकल्पना किंवा हे सूत्र आपलं क्लिअर होणार आहे आणि आपल्याला समजणार आहे. बघा, पहिलं वाक्य आहे.
I am about to leave. पहिल्या वाक्यामध्ये आय हा सब्जेक्ट आहे, HV पैकी एम आहे, त्याच्यानंतर about to आहे, त्याच्यानंतर V1 म्हणजे लिव्ह हा शब्द V1 आहे बघा. मग I am about to leave, मी निघणार आहे, म्हणजे मी जवळपास आता निघणार आहे, मी जाणार आहे. ती घटना घडलेली नाही पण ती निघणार आहे, म्हणजे जवळचा फ्युचर, सिम्पल फ्युचर टेन्स, म्हणजे जवळच्या भविष्यातील प्रसंग दाखवण्यासाठी हे वाक्य वापरतात. I am about to leave, मी निघणार आहे म्हणजे मी जाणार आहे. त्याच्यानंतर she is about to cry, ती रडणार आहे. ती रडलेली नाही म्हणजे ती रडकुंडीला आलेली आहे, काही सेकंदात ती रडेल, ती रडकुंडीला आलेली आहे म्हणून ती रडणार आहे. We are about to start the game, आम्ही खेळ सुरू करणार आहोत. काही सेकंदात, काही मिनिटात खेळ सुरू होणार आहे. अद्याप खेळ सुरू झालेला नाही पण सुरू होणार आहे जवळच्या भविष्यकाळ. त्याच्यानंतर he was about to call you, तो तुला फोन करणार होता, करणार होता, काही सेकंदापूर्वी करणार होता, तो तुला फोन करणार होता. मग आता तुम्ही म्हणणार वरच्या वाक्यामध्ये हाय किंवा हाहोत घेतलेला आहे, चौथ्या प्रकारच्या वाक्यामध्ये होता कसं आलं? तर या चौथ्या वाक्यामध्ये ही हा सब्जेक्ट आहे, वॉज हा पास्ट टेन्स आहे, भूतकाळ आहे, about to आहे आणि त्याच्यानंतर V1 call आहे आणि यू हा उर्वरित शब्द आहे, राईट? म्हणजे वॉज आणि वर हे भूतकाळ दाखवतात आणि एम is R हे वर्तमान काळ दाखवतात. क्लिअर? पाचवं वाक्य बघा, the movie is about to begin, चित्रपट सुरू होणार आहे. काही सेकंदात, काही मिनिटात चित्रपट सुरू होणार आहे. त्याच्यानंतर सहावं वाक्य, they were about to fight, ते भांडणार होते. काही सेकंदापूर्वी ते भांडणार होते पण भांडले नाहीत. त्याच्यानंतर the sun is about to set, सूर्य मावळणार आहे, मावळलेला नाही, काही सेकंदात, काही मिनिटात तो मावळणार आहे. The guest are about to arrive, the guest are about to arrive, पाहुणे येणार आहेत म्हणजे ते रस्त्यावर आहेत, काही सेकंदांनी, काही मिनिटांनी ते घरी पोहोचणार आहेत, म्हणून the guest are about to arrive, पाहुणे येणार आहेत. आणि शेवटचं वाक्य आपल्याला मराठीमध्ये करायचे आपल्यासाठी आहे, the cake was about to burn, हे वाक्य आपण मराठीत करायचे आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही विशेष नवीन या आजच्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळालं असेल, भेटलं असेल तर निश्चित लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत येईल. Thank you very much. धन्यवाद.